जय शिवराय. Uttar Pradesh Vrindavan इथे iskon चं मंदिर आहे, gurukul आहे. गुरुकुलचं नाव आहे BhaktiVedant Gurukul. ह्या गुरुकुलमध्ये चारशेपेक्षा जास्त मुलं गुरुकुलमध्ये शिकायला आहेत. आणि हे जे gurukul आहे जवळजवळ सातशे एकरच्या आसपास असं पसरलेलं gurukul आहे. खूप मोठं gurukul आहे, पाहू शकता तुम्ही. हे असं त्याचं एंट्रन्स आहे ह्या गुरुकुलचं. आणि हे बलराम मंदिर आहे. बलराम म्हणजे श्रीकृष्णांचे मोठे बंधू. आणि इकडे येण्याचं निमित्त म्हणजे लाठीकाठी प्रशिक्षण देण्यासाठी आलेलो आहोत. माझे गुरुजी नितीन शेलार उर्फ मामा यांच्यासोबत <clears throat> आलो आहे. इथल्या मुलांना लाठीकाठीचं प्रशिक्षण द्यायला एक दहा दिवसाचं शिबिर आहे. इथे उत्तर प्रदेशमध्ये मराठी लोकं पण आहेत, बंगाली पण आहेत, इतर राज्यातली पण लोकं आहेत, कर्नाटकमधून पण काही लोकं आलेली आहेत. सगळे व्यवस्थित इथे गुण्यागोविंदांनी राहत आहेत. हे वृंदावनमध्ये हे gurukul आहे. अतिशय असं सुंदर हे gurukul पाहू शकता तुम्ही व्हिडिओच्या मार्फत. मला इथे काही लोक भेटले आणि म्हणाले महाराष्ट्रामध्ये भाषावाद चालू आहे, मराठी लोक वगैरे असं तसं. पण धर्मकार्य करत असताना आमचे गुरुजी सांगतात, जात, भाषा आणि प्रांत ह्या यांचा भेदपाश तोडून धर्मकार्य करावं लागतं. आणि हिंदू म्हणून एकत्र राह राहणं आता काळाची गरज आहे. आणि हे काही राजकीय लोकांना समजलेलं आहे की आता आपण ह्यांना धर्मातनं तोडू शकत नाही, जातीतनं ह्यांना वेगळं करू शकत नाही, म्हणजे जातीचं राजकारण करू शकत नाही, धर्माचं राजकारण करू शकत नाही. मग आता राजकारण कोणतं, तर भाषेचं. आणि हिंदूंना वेगळं करण्यासाठी, तोडण्यासाठी भाषेचं राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
भाषेच्या राजकारणाने हिंदूंना तोडण्याचा जो षडयंत्र आहे, प्रयत्न चालू आहे आणि खरोखरच हिंदू एकमेकांकडे राज्याने, प्रांताने आता बघाव बघायला लागलेले आहेत. पण ह्या गुरुकुलमध्ये आज सर्व ठिकाणावरून, प्रत्येक राज्यातून, प्रत्येक राज्यातले नागरिक आलेले आहेत. आम्ही एकत्र राहत राहतोय, बोलतोय, संवाद होतोय. इथे फक्त आम्ही धर्मासाठी एकत्र आहोत आणि कुठलाही द्वेष आमच्यामध्ये नाही आहे. कुठल्या भाषेचा द्वेष नाही आहे, कुठल्या प्रांताचा द्वेष नाही आहे, कुठल्या जातीचा द्वेष नाही. हिंदू म्हणून एकत्र आहोत. हे दाखवायचं कारण असं आहे, बघा शेषनागावरती श्रीकृष्ण आपल्या सर्वांना माहिती आहे. तर श्रीकृष्णांचा आपण बघितलं शेषनागावरती नाचतायत. मग ते शेषनागाचं नंतर त्याचं त्याला पळून लावलं वगैरे. तर महाराष्ट्रामध्ये आपल्या विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठल आहे पंढरपुरामध्ये. तर विठ्ठलाचं कोणाचं रूप आहे? श्रीकृष्णाचंच, विष्णूचंच ना. आता श्रीकृष्ण कुठले? मथुरेचे. मथुरेमध्येच त्यांचा जन्म झाला ना. आज महाराष्ट्रामध्ये प्रभू रामांना आपण मानतो, पुजतो, ते अयोध्यामध्ये त्यांचा जन्म झाला. मग ज्यावेळी त्या देवाला जेव्हा प्राणप्रतिष्ठापना झाली त्यावेळी आपण त्यांचा विचार केला का, अरे हे यू पीचे आहेत, अयोध्येचे आहेत, श्रीकृष्ण यू पीचे आहेत, uttrprdesh चे आहेत. मग जात, भाषा आणि हे राजकारण कशा प्रकारे चालू आहे षडयंत्र, हे आपल्याला प्रत्येकाला समजायला पाहिजे. जर आपले देव एक आहेत, आपण भारतीय आहोत, मग भाषेचा भाषेचा वाद कशाला? भाषेचा वाद असूच शकत नाही. असो, पण हे एवढं छान सुंदर gurukul आहे. इथं एक गोष्ट मी पाहिली, प्रचंड पक्षी, प्रचंड पक्षी म्हणजे एवढं निसर्गाने भरपूर आहे ना हे gurukul. आणि हे म्हणजे खरोखरच हे vrindavn एवढं पवित्र ठिकाण आहे. इथं एवढे पक्षी वगैरे आणि श्रीकृष्णाच्या hareram हरे कृष्णा ह्या मंत्र उच्चाराने पूर्ण पवित्र झालेली ही जागा आहे. पूर्ण वातावरणा वातावरणामध्ये श्रीकृष्ण आहेत.
हे पाहू शकता, हा बघा, याला आपण महाराष्ट्रामध्ये टिटवी ह्या पक्षाला म्हणतो. आणि इथे प्रचंड मोर आहेत, मोर पण भरपूर आहेत. सकाळच्या टायमाला इथे मोर खूप येतात आणि मोरांचा आवाज वगैरे चालू असतो आणि पक्ष्यांचा किलबिलाट, वेगवेगळे प्रकारचे पक्षी तुम्ही इथं पाहू शकता. असंख्य प्रकारचे पक्षी आहेत इथे, त्यांचा आवाज, गजबजाट, खूप किलबिलाट आणि मन प्रसन्न होऊन जातो हे सर्व वातावरणातले पक्षी वगैरे. आणि बिंदासपणे पक्षी असे इकडून तिकडून उडत असतात. तुम्हाला दाखवतो मी पक्ष्यांचं पूर्ण थवय वगैरे, खूप छान वाटतं. ह्या ही जी इमारत दिसते इथे हॉस्पिटल पण आहे आणि मुलांसाठी राहण्याची सोय केलेली आहे ह्या इमारतीमध्ये. आणि ही जी इमारत दिसते ह्या इमारतीमध्ये जे मुलांचे पालक किंवा गेस्ट लोक येतात, म्हणजे गेस्टसाठी राहण्यासाठी उत्तम अशी इमारत आहे. आणि सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत रात्रीचं जेवण आणि म्हणजे ते प्रसाद असतं, खूप छान प्रसाद असतं इथे, एकदम सात्विक आहार असतो. इथे काही लोक जे रिटायर झालेले आहेत, वृद्ध झालेले आहेत, ते लोक इथं कायमस्वरूपी राहायला आलेले आहेत. त्यांची पेन्शन इथं दान स्वरूपात देतात आणि ते इथंच राहतात. इकडचं म्हणजे अन्न वगैरे एवढं चांगलं आहे ना, तुमचं इकडे आयुष्य वाढून जाणार जर तुम्ही इथं राहायला आलात तर. आणि समोर पाहू शकता तुम्ही, खूप प्रचंड म्हणजे खूप प्रमाणात पक्षी उडत आहेत, दिसत असतील तुम्हाला कदाचित बारीक बारीक. ही जी इमारत आहे गेस्ट हाऊस, इथे भक्तिवेदांत आयुर्वेदिक हॉस्पिटल पण आहे. इथे पंचकर्मा थेरपी वगैरे सर्व <laughs> इथं सुखसुविधा आहेत. आणि इथे अजून कंस्ट्रक्शन होत आहे. इथं खूप मोठी मोठ्या इमारती होत आहेत, अजून खूप काही फॅसिलिटीज चालू होणार आहेत इथे. अशा प्रकारे हे gurukul आहे, भारतातलं सर्वात मोठं gurukul आहे.
अतिशय सुंदर हे पक्षी, तिथं इतके पक्षी आहेत की प्रचंड पक्षी आहेत. आणि हे पक्षी आपण बघतो आता थवेच्या थवे असे आपापल्या घरी जाताना आपण बघतोय. हे बघा, प्रचंड थवे आहेत.
वातावरणा वातावरणामध्ये श्रीकृष्ण आहेत, हे पाहू शकता. हा बघा, याला आपण महाराष्ट्रामध्ये टिटवी.